amravatiत पुन्हा एकदा थरारक खुनाची घटना घडली आहे. मंगल कार्यालयाजवळ राहणाऱ्या चाळीस वर्षीय अतुल ज्ञानदेव पुरी यांची तीन अज्ञात युवकांनी धारदार शस्त्राने वार करून हत्या केली. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
मंगलधाम मंगल कार्यालय येथे राहणारे चाळीस वर्षीय अतुल ज्ञानदेव पुरी हे नांदुरा येथील पुंडलिक महाराज कॉलेज येथे कार्यरत होते. बावीस ऑगस्ट रोजी सकाळी ते त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस सी एल सतरा शून्य आठ वरून पवारवाडी मार्गाने जात असताना तीन अज्ञात युवकांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात अतुल पुरी यांच्या शरीरावर दहा ते बारा गंभीर जखमा झाल्यात आणि घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर तात्काळ बडनेरा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तपास निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून एसीपी कैलास फुंडकर, गुन्हे शाखा, श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमने घटनास्थळाची पाहणी केली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज खंगाळण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. तरीही या हत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेने amravatiत पुन्हा एकदा दहशत आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत असून लवकरच या प्रकरणाचा उलगडा होईल अशी अपेक्षा आहे.
amravatiत घडलेली ही धक्कादायक घटना पोलीस यंत्रणेसाठी मोठं आव्हान आहे. आता आरोपी किती लवकर पोलिसांच्या ताब्यात येतात आणि हत्येचं नेमकं कारण काय हे कधी उघड होतं याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.